स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपलं स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता तिसरी इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर आता मागील व्हिडिओमध्ये आपण गणित आणि मराठी यांचं पेपर सोल्युशन पाहिलं. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसाल तर तुम्ही पाहून घ्यायचं विद्यार्थ्यांनो. तर आता तुम्ही पाहायचं आहे की तुमचे किती प्रश्न बरोबर आलेले आहेत. भाग एक इंग्रजीचे प्रश्न पाहणार, पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी आहेत. पहिला प्रश्न पहा, See the picture and find its name, then which picture will come first in alphabetical order. आधी तुम्हाला हे पिक्चर पाहायचे आहेत, यांचे नावं पाहायचे आहेत, नावामधून फर्स्ट लेटर आपल्याला चेक करायचं आहे आणि अल्फाबेटिकल ऑर्डर लावायचे आहे. मग हा टायगर आहे, हा डॉग आहे, हे umbrella U M B R E असते त्याची स्पेलिंग, आणि हे आहे बलून. मग अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये कोणता लेटर फर्स्ट येतो? टी डी यू का बी? तर बी येतो. ए बी सी डीमध्ये बी फर्स्ट येतो, म्हणजे चार नंबरचा पर्याय बरोबर असणार, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. मग पहा पुढील प्रश्न, Choose the correct pair of opposites from the following. मग पहा पर्याय ज्युसी लिफी, पहा हे काय ऑपोजिट पेअर्स आहेत का? नाही. ओपन क्लोज, तर हे करेक्ट आहे. गुड क्लेवर हे का अपोजिट आहेत का? नाही. स्लो फास्ट, तर हे करेक्ट आहे. म्हणजे आपला करेक्ट पेअर निवडायचे होते B and D are correct. मग पहा ओन्ली बी अँड डी कोणत्या पर्यायामध्ये दिलेलं आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये only B and D are correct, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा next question, which article can be used in the given sentence? Dash sky is a blue, an a the का नो आर्टिकल? तर पहा स्कायसाठी कोणतं आर्टिकल येणार आहे? तर the, the sky is a blue हे करेक्ट असणार आहे. तीन नंबरचा पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. पुढील क्वेश्चन पहा, Choose the correct option at the place of question mark. तर इथे पहा की कीज तर माऊस काय, मग की कीज हे काय आहेत? सिंग्युलर प्लुरल फॉर्म्स आहेत. प्लुरल आहे कीचा कीज, त्याचप्रमाणे माऊसचा प्लुरल काय असणार आहे? माईस. मग माईस पर्यायामध्ये कुठे दिलं आहे पहा बरं, चार नंबरच्या पर्यायामध्ये दिलं आहे पहा, म्हणून त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. Next question, how many total capital letters will be there in the given sentence? मग पहा हाय I am Ganesh, तर इथे पहा कॅपिटल लेटर्सच्या रूलमध्ये तीन रूल आहेत. First letter of sentence always capital, मग इथे एक्सक्लेमेशन सेंट मार्क आहे, मग नेक्स्ट पुन्हा सेंटेन्स स्टार्ट होणार आहे म्हणजे आय, आणि आय हा ऑलवेज कॅपिटल असतो. I am आणि गणेशचं जी कॅपिटल पाहिजे कारण तो काय आहे? Proper noun. मग पहा इथे तिन्ही रूल इथे लागू होतात. First letter of the sentence capital, I always capital, proper nouns first letter always capital, म्हणजे तीन लेटर्स हे कॅपिटल असले पाहिजेत. मग पहा पर्यायामध्ये थ्री कुठे दिलेलं आहे? एक नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, Find the correct letter in place of star to form two meaningful words. मग पहा इथे स्टार दिलेलं आहे आणि इथे देखील स्टार. ऑप्शनमधून आपल्याला असा लेटर शोधायचा आहे, दोन्हीकडून काय होणार आहे, मिनिंगफुल वर्ड तिथे क्रिएट होणार आहेत. ओ ए एन की काय वर्ड असतं का? नाही. B A N K bank असतं. त्यानंतर पहा के आय बी येईल का वर्ड? नाही, म्हणजेच बी देखील येणार नाही. त्यानंतर पहा T T A N K tank हा करेक्ट वर्ड आहे आणि के I T kite म्हणजे पतंग हे देखील करेक्ट आहे. म्हणजेच दोन्ही लेटर इथे मिनिंगफुल क्रिएट झालेत म्हणून आपल्याला तीन नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. रँक वर्ड होणार आहे पण के I R E हा वर्ड नसतो म्हणून हे देखील येणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. तर पहा select the correct option for seeking permission. तर इथे परमिशन म्हणलेलं आहे, परवानगी. परवानगीसाठी आपल्याला कोणते दोन वर्ड्स लक्षात ठेवायचे आहेत? मे अँड can. मे आणि कॅन. मग पहा please turn off the lap. मग पहा पर्याय please turn off the tap म्हणलेलं आहे, हे का परवानगी आहे का? नाही. हॅलो who are you हे तर क्वेश्चन आहे. Can I come and help you, तर पहा ही परवानगी विचारलेली आहे म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. I am fine हे जस्ट सेंटेन्स आहे, तीन नंबरच्या पर्यायाला टिक करायचं होतं. नेक्स्ट हा question, find the incorrect pair of rhyming words. Incorrect पेअरला तुम्हाला टिक करायचं होतं. स्लाइड स्विंग, तर पहा हे काय रायमिंग पेअर आहे का? नाही, हेच इनकरेक्ट आहे. त्यानंतर पहा मॅट फॅट हे रायमिंग पेअर आहे, करेक्ट. रेस्ट बेस्ट करेक्ट आहे. शॉवर फ्लॉवर हे देखील करेक्ट आहे. मग आपल्याला काय म्हणलं होतं, यमक जुळणाऱ्या शब्दांची अयोग्य जोडी. अयोग्य सांगितलं होतं आपल्याला, चुकीचं म्हणजेच इनकरेक्ट. एक नंबरच्या पर्यायालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. आठव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. नाईन्थ क्वेश्चन पहा, choose the proper related word in place of the question mark. तर पहा इथे वर्ड्स दिलेले आहेत ब्रिंजल, कॅप्सिकम, पोटॅटो आणि पंपकिन. ब्रिंजल वांगे, कॅप्सिकम मिरची, पोटॅटो बटाटे, पंपकिन भोपळा. मग हे सगळे काय आहेत? व्हेजिटेबल्स, भाज्या आहेत. भाज्यांना आपण व्हेजिटेबल्स म्हणतो. तीन नंबरचं पर्याय हे बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा next question, tenth question, which punctuation mark is missing in the given sentence? What are you doing? मग इथे कोणतं पंक्च्युएशन मार्क राहिलेलं आहे? Question mark. Question mark पहा कुठे दिलेलं आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. Next question, complete the following motto. Dash is a wealth. Health is wealth हे मोटो आहे. हेल्थ is a wealth पहा दोन नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. म्हणून मोटोज आणि स्लोगन्स तुम्ही रीड आउट करायचे विद्यार्थी. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, select the mismatch pair. खालीलपैकी अयोग्य जोडी शोधा. तर पहा इथे डायग्राम दिलेला आहे आणि इथे ॲक्शनचं नाव दिलेलं आहे. मग पहा सिंगिंग आहे, सिंगिंग करेक्ट स्पेलिंग दिलेले, हे करेक्ट आहे. रीडिंग करतोय हा मुलगा, रीडिंग लिहिलेलं आहे, करेक्ट आहे. हा क्राय करतोय, हा रडत आहे, क्राईंग या असायला हवं, पण इथे क्लाइम्बिंग दिलेलं आहे, म्हणजेच हेच इनकरेक्ट पेअर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा हा झोपलेला आहे, स्लीपिंग लिहिलेलं आहे, हे देखील अगदी करेक्ट आहे. मिसमॅच पेअर कोणता आहे? तीन नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, which of the following month has a incorrect spelling. मग कोणत्या मंथची स्पेलिंग चुकली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर पहा फर्स्ट ऑप्शनमध्ये A U G U S T असायला हवं, फर्स्ट पर्यायच इथे चुकलेला आहे. डिसेंबरची करेक्ट स्पेलिंग आहे, जानेवारी देखील करेक्ट आहे, सप्टेंबर देखील करेक्ट आहे.
एक नंबरचंच पर्यायाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा fourteen question, what's the time in the clock. तर पहा या घड्याळामध्ये किती वाजले ते आपल्याला सांगायचं आहे. आठ वाजून पंधरा मिनिटे झालेले आहेत, सव्वा आठ वाजलेले आहेत. कारण पहा मिनिट हँड कुठे आहे? थ्रीवर, आवर हँड एटवर आहे. मग याला आपण कसं रीड करतो इंग्लिशमध्ये? क्वार्टर पास्ट. पंधरा मिनिटाच्या वेळेला आपण काय म्हणतो? क्वार्टर. क्वार्टर पास्ट एट असं आपण म्हणू. क्वार्टर पास्ट एट कुठे दिलं पहा? दोन नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, fifteen question, look at the picture and choose the correct sentence from the option. तर पहा पिक्चर, मांजर कुठे बसले? खुर्चीच्या खाली. मग याला आपण काय म्हणतो? च्या खालीसाठी आपण अंडर हा वर्ड आहे. The cat is under the chair. मग पहा तीन नंबरचंच पर्याय अगदी बरोबर होतं, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. करेक्ट प्रिपोजिशन आहे अंडर. नेक्स्ट क्वेश्चन पहा, choose the correct pair from the following alternatives. तर इथे करेक्ट तर इथे तुम्हाला करेक्ट स्पेलिंग आपल्याला शोधायची आहे. मग पहा फोर्टी फोर्टी लिहिलेले करेक्ट आहे, सिक्स्टी फोर फोर्टी सिक्स लिहिलेले हे रॉंग आहे, थर्टी सिक्स सिक्स्टी थ्री लिहिलेले हे देखील रॉंग आहे, ट्वेल्वचं ट्वेंटी वन आहे हे रॉंग आहे. म्हणजेच एक नंबरचंच पर्याय बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा next question, which of the following contracted form is incorrect. तर इनकरेक्ट म्हणलेलं आहे, कोणाचं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म म्हणजे शॉर्ट फॉर्म कोणाचं चुकलेलं आहे हे सांगायचं आहे आपल्याला. तर पहा फर्स्ट ऑप्शन विलंट. विलंट असतं का विद्यार्थ्यांनो? नाही. Will नॉटचं शॉर्ट फॉर्म असतं वोंट. तर हा परीक्षेमध्ये प्रश्न नेहमी येतो म्हणून आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. Will नॉटचं शॉर्ट फॉर्म आहे वोंट, तर शॉल नॉटचं आहे S H A N apostrophe T, हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं विद्यार्थ्यांनो. Do नॉटचं don't असतं करेक्ट आहे, कॅन नॉटचं कांट असतं आणि लेटसचं लेट्स असतं हे देखील करेक्ट आहे. आपल्याला इनकरेक्ट विचारलं होतं म्हणजे एक नंबरच्या पर्यायालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. नेक्स्ट क्वेश्चन पहा eighteen, what is the sound of an elephant called. एलिफंटच्या आवाजाला आपण काय म्हणतो? एलिफंट्स ट्रम्पेट असतं. रोर येईल का? नाही. ग्राउल येणार नाही. ट्रम्पेट करेक्ट आहे. ब्लीड देखील येणार नाही. टायगरच्या ओरडण्याला आपण रोर म्हणतो, बियरच्या ओरडण्याला आपण ग्रोल म्हणतो आणि गोट्सचं ब्लीट असतं. तर हे देखील तुम्ही पाठ करायचं चांगल्या प्रकारे. नेक्स्ट क्वेश्चन पहा nineteen question, which of the following word is not form by the letters of the word golden. गोल्डनमधून न तयार होणारं वर्ड आपल्याला पर्यायामधून शोधायचं आहे. तिथे पहा डेन, डी ई एन डेन तयार होतं. ओल्ड, ओल्ड देखील येणार आहे. बी ए जी बॅग, पहा इथे बी आहे का वर्ड? नाही. तर पहा इथे बी लेटर आहे का गोल्डनमध्ये? नाही, म्हणून हेच होणार नाही. जी ओ गो देखील होणार आहे. म्हणून आपल्याला कशाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो? बी ए जी बॅग म्हणजे तीन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, complete the sentence choosing the correct option. The sun set in the, sunset कुठे होतो? वेस्टमध्ये, V W E S.
वेस्टमध्ये. W E S T west हे करेक्ट असणार आहे. सूर्य पश्चिमेला मावळतो. सेट म्हणजे काय? मावळणे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, twenty first question, which of the pair is not correct? Not करेक्टचा अर्थ काय? इनकरेक्ट म्हणजे चुकीचं. कोल्ड टी असतं का? नाही. तर पहा, हेच चुकीचा पर्याय आहे. ब्राईट स्टार करेक्ट आहे. बाउन्सिंग बॉल असतं, टॉल मॅन देखील करेक्ट आहे. कोल्ड टी हे रॉंग आहे म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, choose the correct alternative in place of a blank serially. तर पहा, ई एफ जी येणार आहे, H I J K L M म्हणजे जी जे एम. मग पहा, जी जे एम कुठे आहे? चार नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, twenty third, which of the following is a request? आपल्याला म्हणलेलं आहे रिक्वेस्ट. रिक्वेस्ट म्हणजे विनंती. मग विनंतीसाठी कोणता वर्ड आपल्याला लक्षात ठेवायचा आहे? Please, P L E A S E, please. मग पहा, कुठल्या सेंटेन्समध्ये प्लीज आहे? तर इथे पहा तीन नंबरच्या, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. Next question, solve the riddle. I use screwdriver and spanner, who am I? Screwdriver आणि स्पॅनर कोण यूज करतं? मेकॅनिक. मग पहा, पोलीसमॅन येईल का? नाही. मिल्कमॅन येणार नाही, फार्मर येणार नाही. चार नंबरचा पर्याय मेकॅनिकच अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा twenty fifth question, observe the picture and choose the correct option for it. तर पिक्चर आपल्याला ऑब्झर्व करायचं आहे आणि करेक्ट ऑप्शन आपल्याला सांगायचं आहे. तर पहा, ट्री कट आणि असं नो असं इथे साईन आहे. मग हेल्प कटिंग मोर ट्रीज असं येईल का? नाही. डिस्ट्रॉय ट्रीज येईल का? नाही. सेव्ह our trees हे करेक्ट आहे. स्टे अवे फ्रॉम ट्रीज असं येईल का? नाही. तीन नंबरचं पर्याय हे अगदी बरोबर आहे. ट्रीजला वाचवा, झाडे वाचवा असं याचा संदेश असतो, म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण इयत्ता तिसरी मंथनचे इंग्रजीच्या पेपरचे आन्सर्स पाहिलं. तर आता पुढील व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणीच्या प्रश्नाचे उत्तरे पाहणार आहोत. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.